नमस्कार, मी निखिल जांभुडकर, जिल्हा प्रतिनिधी, कृभको पुणे. आज या ठिकाणी नारायणगाव कृषी विज्ञान केंद्रात आम्ही एक कांद्याचं प्लॉट घेतला होता. एक 4 गुंठ्याचा आम्ही प्लॉट घेतला आहे. या ठिकाणी आम्ही एक कंट्रोल प्लॉट ठेवला आहे. 4 रोमध्ये आम्ही साधे साधे खत टाकले, म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट टाकला आहे आणि थोडंफार सुरुवातीला कंपोस्ट टाकला आहे. आणि आम्ही इकडे थोडा वेगळ्या प्रकारचं आम्ही खतं टाकलेत, म्हणजे याच्यात आम्ही DAP टाकला आहे, नंतर 5 बॅगा कंपोस्ट टाकल्यात, 1 किलो झिंक टाकला आहे, सिवारिका 5 किलो आणि मायकोरायझा 1 किलो असा आम्ही हा प्लॉट आणलेला आहे. याच्यात सांगायचं म्हणजे की नुसते जास्त खतं वापरून तुमचा प्लॉट आणि किंवा कांदा जाऊ शकणार नाही, पण जर का तुम्ही हे साधे साधे खत टाकले, साधारण याचा खर्च सगळं 2000 रुपयाच्या आत आहे, तरी तुमचा कांदा अतिशय चांगला येणार आहे. मी थोडं तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही कांद्याची साईज आहे. आता 2.5 महिना झाला आहे, एवढा चांगला कांदा आला आहे आणि 2000 रुपयाच्या आत एवढं चांगला रिझल्ट आहे सांगायचं. धन्यवाद.